रामकृष्ण हरी. भाग एकवीसावा. छत्रपती शिवाजी महाराज स्थापन करू पाहत असलेल्या हिंदवी स्वराज्यावर सन सोळाशे एकोणसाठमध्ये अफजलखानाच्या रूपाने मोठे संकट आले. विजयपूरचा अर्थात विजापूरचा क्रूर व बलवान सरदार अफजलखान स्वारीवर निघाला व व वाईला जाण्यापूर्वी त्याने वाटेत येणाऱ्या तीर्थक्षेत्रांचा, मंदिरांचा विध्वंस करायला सुरुवात केली. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला देखील त्याने उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. अफजलखानाचे पंढरपूरवर येणारे संकट लक्षात आल्यानंतर संत नामदेवांचे वंशज श्री केदारबुवा महाराज यांना आपल्या घरात असणाऱ्या श्री केशवदेवाच्या मूर्तीची काळजी वाटू लागली. ही मूर्ती सुरक्षित कोठे ठेवता येईल याचा विचार करीत असताना त्यांना श्री गोविंदबुवा हरिदास, श्री पांडुरंगबुवा हरिदास व त्यांचे वडील यांची आठवण झाली व त्यांनी आपल्या रोजच्या देवपूजेत असणारी श्री केशवदेवाची मूर्ती हरिदास यांच्याकडे सोपविली. आजही ही मूर्ती हरिदास यांच्याकडे आहे. पुढे श्री पांडुरंगबुवा हरिदास यांना सन सतराशे वीसच्या सुमारास श्री पांडुरंगाच्या पादुकांचा प्रसाद प्राप्त झाला. एकीकडे नामदेव महाराजांच्या वंशजांकडून प्राप्त झालेली केशवदेवाची मूर्ती व दुसरीकडे श्री पांडुरंगाच्या पादुकांचा प्रसाद म्हणून झालेला लाभ याचा विचार करून श्री पांडुरंगबुवा हरिदास यांनी सन सतराशे वीसमध्ये आषाढी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी महाद्वारामध्ये काला करण्याचा निर्णय घेतला व विठ्ठलाच्या आशीर्वादाने त्यांनी महाद्वार काल्याची सुरुवात केली. आज तागायत ही प्रथा हरिदास यांच्या घराण्यामध्ये पाळली जाते. महाद्वार काला हा पंढरपूरच्या यात्रा सोहळ्याचा सांगता समारंभ मानला जातो. जे भाविक पंढरपूरची वारी नित्यनेमाने करतात किंवा जे भाविक चातुर्मासामध्ये पंढरपुरात राहण्यासाठी आलेले असतात असे सर्व भाविक या महाद्वार काल्याला उपस्थित राहतात व हा महाद्वार काला घेऊन पंढरपूरची आपली यात्रा संपन्न झाल्याचे समाधान मानतात. हा महाद्वार काला पंढरपूरच्या यात्रेचा समारोप आहे व भूषण देखील आहे. सहज सोप्या भक्तीचा प्रसार व प्रचार करण्यासाठी वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली. या संप्रदायाने आजच्या आधुनिक काळातही संत विचारांचा जागर कायम सुरूच ठेवला आहे. संतांनी जी शिकवण मध्ययुगीन कालखंडामध्ये दिली ती आजही आजच्या परिस्थितीतही आपल्याला गरजेचीच आहे. येणाऱ्या नव्या पिढीला वारकरी संप्रदाय म्हणजे म्हातारपणी वेळ घालविण्यासाठी करावयाची गोष्ट असे दुर्दैवाने वाटते. परंतु संतांनी हिंदू धर्म, हिंदू संस्कृती याबाबत समाजमनाची मशागत करण्यासाठी आपल्या अभंगातून जे लिहून ठेवले आहे ते नव्या पिढीसमोर मांडण्याची खरोखरच गरज आहे. ही गरज ओळखून आजच्या काळातही वारकरी संप्रदायाचे पाईक असणारे अनेक महाराज आपल्या कीर्तन प्रवचनातून ही गरज पूर्ण करत आहेत. आपण देखील याच परंपरेचा भाग म्हणून संतांचे विचार समजून घेतले पाहिजेत, हे विचार आपल्या आचरणात आणले पाहिजेत व या विचारांचा प्रसार व प्रचार केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण या संतांचे वारसदार म्हणून पात्र ठरू शकू. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्ताने तमाम भगवत भक्तांना हा वारीचा इतिहास समजावा यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. पंढरपूरची वारी सर्वांना माहीत आहे, परंतु त्या वारीचा इतिहास लोकांना माहीत व्हावा या उद्देशाने एकवीस भागांमध्ये आपण वारीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. याला आपण भरभरून प्रतिसाद दिला. अनेकांनी या संदर्भाने आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या. आपल्या सर्वांना या निमित्ताने खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.